मी तुला नालीत टाकू का?
तुम्हाला टाकीन नालीत.
कुठे टाकतो?
या नालीत.
तुला टाकतो मी नालीत.
तुम्हाला
कुठे टाकतो?
झाल्यावर.
हां?
झाल्यावर.
झालावल?
त्या झाल्यावर.
त्या झालावल का? आणि तुला आहे ना, भूताल म्हणतो वेदांतला पकडून ने.
ते त्या भूत तुम्हाला खाऊन घेते.
मला नाही घेत खाऊन, तुला घेते खाऊन.
तुम्हाला कावळा खाऊन घेते.
मला कावळा नाही खाऊन घेत, तुला कावळा उचलूनच नेते.
नाही रे, तुम्हाला मातीच.
आणि ए वेदांत, आणि तू कोणाचा पोरगा आहे? हां? आणि माझी पोरगी कोणती आहे?
मोठे पप्पा.
पोरगी कोणती आहे?
बाबाची.
आणि हे कोण आहे? हे कोण आहे? हे कोण आहे?
तुम्ही.
माझं नाव काय?
मोठे पप्पा.
आणि तुझं नाव काय?
वेदा.
आणि पप्पाचं नाव?
बदली.
बदली. आणि आडनाव? कुलाळ.
तुला.
आणि दीदीचं नाव काय?
दीदी.
याच्याची. आणि तुझ्या बायकोचं नाव काय?
दुर्गा.
दुर्गा? कुठे दुर्गा तुझी? बायकोच्या घरी. आणि तुला नालीत टाकून देऊ का?
नका.
थांब, तुला काठीन मारतो. हा.
ती नाही काही.
काय आहे मग ते?
हा.
कोणाचा आहे हात?
तुमचा.
आणि ते हे कोण खाते? थांब थांब इकडे. वाळू कोण खाते? रेती कोण खाल्ली? वाळू कोण खाते?
मम्मी.
मम्मी नाही, तू खातो. चाल, आपल्याला आईस्क्रीम खायला जायचं. येतो का? अरे बापरे, मी जातो पळून. मारतो मला. मी बोलणार नाही तुला मग. भूताजवळ पकडून देऊ का तुला?
द्या बस.
मी म्हणतो वेदांतला म्हणतो भूताला पकडून ने.
द्या बस.
आणि तू आणि माझा आहे ना दिनकल बाबा आहे.
मी इथोला जातो पुन्हा.
कुठे जातो?
इथोलं.
आणि इथोलला जाऊन काय करतो तू?
तुम्हाला भूत, तुम्ही तिकडं जा ना मग.
मी नाही जाणार तिकडं.
तुम्हाला भूतच उचलून नेते.
नाही, तुला नेते भूत उचलून.
तुम्हाला कावळा उचलून नेते.
मला कावळा पण नाही नेत. होय वेदांत, माझे दिनकल बाबा आहे आणि तुझा इलाज बाबा.
मी तुमची कुटी नेतो.
बरं, कुठे ने तू? ए वेदांत, आणि तुझे इलाज बाबा आहे?
मी तुमची कुटी इथोला नेतो.
काय नाही तू रिसोडला?
आईस्क्रीम आणतो.
हां.
दालभूत आणतो.
पुन्हा काय आणतो?
पुन्हा केक.
आणि फटाके?
फटाके पण आणतो फोडायला.
नाही, फटाके खाऊन घे तू.
ना.
हां?
फोडायचे.
फोडायचे का? मला वाटलं फटाके खातातच का नो. काय करतात?
आलीतच फुलाचे.
कुठं फोड?
तुमच्या कुटीवर फोडतो मी.
काय कुटीवर फोड तू?
फटाके.
आणि मग कुटी जळून जाईल ना माझी. हां?
तुमची कुटी वालीत जाती.
कुठं जाती?
तुम्हाला भूताकड.
हां?
भूताकड.
काय भूताकड?
कुटी.
आणि माझे दिनकर बाबा आहे आणि तुझे इलाज बाबा आहे.
मी तुमची कुटी वावरात नेतो.
बरं, वावरात नाही तू आणि वावरात जाऊन काय करणार तू?
चंपी ठाकर टाकणार, घेऊन येणार.
हां. हां.
होगाल तारा टाकणार.
हां.
मशीन तारा टाकणार.
हां, अजून?
बैलाला तारा टाकणार.
अजून?
पाणी पूस घालतो.
कोणाला?
ढगाला.
थोगड्याला. आणि अजून?
अजून
चंपीचे पिल्ले?
हा,
ते चंपीचं पिल्लू नाही का ते हगरं, ते तुला देणार मी.
तुम्हाला देणार मी.
कोणतं?
मी मेला घेतो.
काय घेतो?
मी तिथं पिलू.
चंपीचं पिल्लू जे हगरं आहे का नाही, तुला देणार.
मग ते पप्पा, तुम्ही चंपीचं पिलू घ्या.
हां.
मी मच्छीचं पिलू घेतो.
म्हशीचं पिल्लू घेतो तू. आणि वेदांत, आणि तुझे विलास बाबा आहे आणि माझे दिनकर बाबा आहे.
नाही, मग बाबा.
कोणते विलास बाबा आहे तुझे? हां.
मग तुम्ही बाबा मला.
कुठे न्यायचं?
नाही बाबा.
तुझे बाबा कोणते आहेत?
दिनकर बाबा.
दिनकर बाबा आहे तुझे आणि तुझे विलास बाबा आहे.
दिनकर बाबा.
आणि माझे?
तुमचे इलाज बाबा.
आणि गीता माय का तुझी?
नाही.
हां?
इलाज बाबा नाही, दिनकर बाबा.
आणि तुझी गीता माय आहे.
नाही, दिनकर बाबा.
आणि गीता माय कोणाची? आणि आयद्या माय कोणाची?
ते बाबा वाला ते.
कोणते तुझे बाबा?
दिनकर बाबा वाला ते.
वाला ते?
दिनकर बाबा.
आणि तुझे बाबा आहेत काय ते? नाही, दिनकर बाबा तर माझे. हां हां, कोणाचे? बस ना मग, बस बस. हां हां.
दिनकर बाबा.
आणि बाबा कुठे गेले?
वाला.
वालात गेले? वालात नाही गेले बाबा, गावाला गेले.
नाही वाला.
बरं, जाऊ जाऊ जाऊ.
चला वाला.
जाऊ पप्पा आणि आपण जाऊ सोबत.
चला.
जाऊ.
चला.
मागून नाही, पुढून बसणार तू.
मग तू द्या मग.
कुठं बसणार तू?
इथं इथं.
इथं बसणार. वेदांत, विधवा, इकडे पाय, माझ्याकडे बघ इथं. मी आहे ना गजुदाच्या घोड्यावर बसणार आहे मी. हां.
तुमचा गुलाल बसतो.
कोणाच्या?
तुमचा गुलाल बसतो मी.
मी तुला मागून बसवणार मी.
मी तुमचा गुलाल बनणार.
पण मी तुला मागून बसवणार घोड्यावर आणि दीदी यशस्वी दीदीला पुढून बसवणार.
ना, मी बनणार नाही पुढून.
नाही, तू मागून बसणार.
ना, मी पुढून.
तू पुढून बसणार आहे का? आणि दीदी मागून बसणार. हां, चालते, ठीक आहे. आणि गजुदाच्या घोड्यावर कोण बसणार?
तुम्ही.
मी नाही बसणार बा, तूच.
तुम्ही तुमच्या घोड्यावर बसा.
आणि तू?
मी गजू दादाच्या.
गजुदाच्या घोड्यावर बसतो?
मग गजू दादा लय मोठा घोडा.